मॅडम, सर आहेत का?
ते तर ऑफिसला गेलेत. लग्नात तुला पाहिलं होतं. काय म्हणते तुझी बायको? तू कसा आहेस?
हो, मी तर ठीक आहे मॅडम.
असं डल का बोलतोयस? ठीक आहे,
हं.
ये बस.
हो मॅडम.
हां बोल, यावेळेस घरी आला, ऑफिसला नाही गेला?
गेल्या चार दिवसापासून ऑफिसला गेलो नाही मॅडम.
का, काही अडचण आहे का? तू ऑफिसला का नाही गेलास?
मॅडम, लग्नानंतर मला खूप कर्ज झालंय मॅडम.
हं.
मी ऑफिसला गेलो तर तिथे माझे कर्जदार येऊन मला तंग करतायत मॅडम. खूप टॉर्चर होत आहे मॅडम, म्हणून मी ऑफिसला गेलो नाहीये मॅडम. काय करावं ते कळत नाही मॅडम, खूप त्रास होतोय. यातून बाहेर पडण्यासाठी मी साहेबांकडे तीन लाख रुपये मागितले होते मॅडम. हा देतो म्हणाले, पण त्यानंतर काय अजून दिलं नाही मॅडम. त्यामुळे मी बाहेर जाऊ शकत नाहीये.
काय तीन लाख रुपये घेतलेस तू?
पूर्णच्या पूर्ण लग्नाचा खर्च आहे मॅडम. मी विचार केला होता लग्नाआधी साध्या पद्धतीने करायचा, पण अ, माझ्या बायकोच्या घरचे शांत राहिले नाहीत मॅडम. हे घे ते घे म्हणून सगळा लग्नाचा खर्च वाढवला मॅडम. मी काय करू मॅडम, म्हणून माझं कर्ज वाढून बसलं. इकडे तिकडे बोलून मी पैसे घेतले मॅडम. लग्नात गिफ्टचे पैसेसुद्धा खूप कमी आले मॅडम. ते घेऊन मी सांभाळलं मॅडम. पण मी अजून काय करू मॅडम? अ, तुम्हाला तर माहितीच आहे मॅडम, अ, मिडल क्लास लोकांनी लग्न अजिबातच करू नये मॅडम. तुमचं काय मत आहे मॅडम?
कर्ज घेऊन त्रास होतोय, ह्यांना सांगते मदत करायला.
हो,
नको काळजी करू, ठीक आहे? सर नक्कीच मदत करतील.
ठीक आहे मॅडम.
श्रीमंतांची लग्न जोरदार असतात. तू का कर्ज घेऊन लग्न करून आता एवढा त्रास सहन करतोयस?
मॅडम, मी तुम्हाला सांगितलं ना, माझी आई आणि माझ्या बायकोच्या घरवाल्यांच्यामुळे माझ्यावर अशी परिस्थिती आलेली आहे. मी आज कर्जदार झालोय मॅडम.
तुला माहितीये ना आम्ही किती श्रीमंत आहोत? पण आम्हाला बघ, आम्ही लग्न आणि रिसेप्शन साधं केलं. आमच्याकडे पैसे नाहीत का? कितीही श्रीमंत असलो तरी लग्न जोरदार करायचं नव्हतं, साधं करायचं होतं. श्रीमंत असूनही आम्ही लग्न इतकं साधं करतोय. तुझ्यासारखे मध्यमवर्गीय असतात ना, समजतच नाही का कर्ज घेऊन लग्न करून एवढा त्रास सहन करतात. सांग बरं.
विचार न करता मी वागलो मॅडम असं. साहेबांनी पूर्ण पैसे दिले तर मी लवकर संपवून टाकेन मॅडम.
ठीक आहे ठीक आहे, मी नक्की बोलेन ह्यांच्याशी.
ओके, ठीक आहे मॅडम, मी निघतो.
हं.